नमस्कार विद्यार्थी मित्रो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा टॉपिक असणार आहे मुंबईला फॉर्म कोणी भरावा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काळजीपूर्वक बघा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचा काही फायदा होईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालवता टॉपिककडे येऊया. आजचा टॉपिक आहे आपला मुंबई पोलीस शिपाई भरती 2024-2025 साठी कोणी फॉर्म भरावा व कोणी फॉर्म भरू नये. तर सर्वप्रथम आपण एकूण जागा बघू. तर एकूण जागा आहे 2459. त्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे मुलांसाठी जागा आहेत 447, महिलांसाठी आहेत 739, खेळाडूंसाठी 121, प्रकल्पग्रस्तसाठी 121, भूकंपग्रस्तसाठी 47, माजी सैनिकसाठी 368, अंशकालीन पदवीधरसाठी 121, पोलीस पाल्यसाठी 73 जागा आहेत आणि गृहरक्षक दल त्यांच्यासाठी 121 जागा आहेत. हे मित्रांनो, हे झालं आपलं जागेचं विश्लेषण की एकूण जागा किती आहेत. त्यानंतर तुम्ही कास्ट वाईज पण बसून बघू शकता, बऱ्यापैकी जागा आहेत. तर आता आपण बघूया की मुंबई शहरसाठी कोणी फॉर्म भरावा, कोणी फॉर्म भरू नये. त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. Maharashtra Police Bharti 2025 मुंबईसाठी कोणी अर्ज करावा व कोणी करू नये. Maharashtra Police Bharti 2025 मुंबईसाठी जवळपास किती अर्ज येतील व फिजिकलचा कट ऑफ किती लागेल. विद्यार्थी मित्रांनो, आपला प्रश्न होता मुंबईसाठी जवळपास किती अर्ज येतील, तर तुम्हाला सांगतो 3.5 लाख ते 4 लाखापेक्षा जास्त येतील. आता यामध्ये मुंबई जिल्ह्यासाठी फॉर्म भरण्यासाठी सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे, ते म्हणजे तुमचं फिजिकल कसं आहे, म्हणजे किती मार्कचे येते, आणि दुसरी गोष्ट तुमचा प्रॉपर जिल्हा कोणता आहे. तर आता आपण बघूया पुरुषांसाठी महत्त्वाचे. जर तुमचं ग्राउंड 45+ किंवा 47+ असेल आणि तुमची लेखी 85+ असेल तर तुम्ही तुमच्या प्रॉपर जिल्ह्यामध्ये फॉर्म करणे फायद्याचे राहील. आणि जर तुमच्या जिल्ह्यात जागा नसतील तर तुम्ही तुमचा जवळचा जिल्हा निवडावा. आता बघूया महिलांसाठी. जर तुमचं ग्राउंड 45+ असेल आणि तुमची लेखी 80+ असेल तर तुम्ही तुमचा प्रॉपर जिल्ह्यामध्ये अर्ज करणे फायद्याचे राहील. आणि जर तुमच्या जिल्ह्यात जागा नसतील तर तुमच्या जवळचा जिल्हा निवडावा. महिलांसाठी आपला जिल्हा किंवा जवळील जिल्हा निवडायचे कारण काही महिलांचं लग्न झालेलं असतं तर काही महिलांचं बाकी असेल. लग्न झाल्यानंतर तुमच्यावर खूप मोठी जिम्मेदारी असते. आणि दुसरी गोष्ट, सिलेक्शन झाल्यावर ट्रान्सफरचा विचार करत असाल तर सांगू इच्छितो, मुंबईवरून दुसऱ्या जिल्ह्यात ट्रान्सफर करायला 7-8 वर्ष लागतात. तरीसुद्धा तुम्ही काही कारण देऊन अर्ज करून जर प्रयत्न केला तरी तुम्हाला साधारणतः 5 वर्षे तरी लागतात. त्यामुळं तुम्ही महिलांनी अर्ज करायच्या अगोदर थोडासा विचार करावा. त्यानंतर एक सर्व्हिसमॅनसाठी बघूया. तुमच्यासाठी सुद्धा सेम असेल, फक्त फिजिकल आणि लेखी कट ऑफ जास्त नसेल. पण तुम्हीसुद्धा आपल्या जवळचा जिल्हा निवडण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही ऑलरेडी घरापासून दूर राहून देशासाठी लढून आलेले आहात. त्यामुळे तुमचं आता फॅमिलीसोबत राहिलेलं बरं राहील. आता मुंबईला कोणी अर्ज करावा, अर्ज केल्यास फायद्याचे राहील. तर बघूया, जे प्रॉपर मुंबईचे आहेत, काही दिवसापासून मुंबईत राहतात, मुंबईजवळ त्यांचा जिल्हा आहे, तसेच ज्यांचं ग्राउंड कमी आहे म्हणजे 38+, 40+, तसेच ज्यांचं वय संपलेलं आहे पण त्यांना वयवाढ मिळाली आहे किंवा लास्ट चान्स आहे, त्यांनी मुंबईला आवर्जून अर्ज करू शकतात. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की जिल्हा आपला का निवडावा, तर त्याचं कारण, जिल्हा आपला निवडावा त्याचं कारण असं आहे मित्रांनो, मुंबईमध्ये एकतर तुम्हाला माहीतच आहे ट्रॅव्हलिंगचा सगळ्यात मोठा इश्यू आहे आणि जे प्रॉपर असतात त्यांना सवय असते, ती तिथल्या वातावरणाशी मॅच होतात. परंतु आपण दुरून फिजिकलसाठी जातो, खायचे प्यायचे हाल होतात, त्यामुळे फिजिकल कमी येते. आता मुंबईला अर्ज करणे कोणासाठी फायद्याचे राहील किंवा मुंबईसाठी अर्ज करण्याचे फायदे काय असतील? मोठी सिटी आहे, तसेच मोठ्या सिटीमध्ये राहायला मिळेल, जी सिटी की 24 तास चालू असते आणि पगार सगळ्यात जास्त आहे, तसेच सर्व सुविधा मुंबईमध्ये अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्र, आजचा आपला टॉपिक होता मुंबईला फॉर्म कोणी भरावा. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल, तर व्हिडिओचा तुम्हाला काहीतरी फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो की आपल्या चॅनलवरती मी लवकरच GK GSसाठी लेक्चर घेऊन येणार आहे. त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.